नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sujata fitness या चॅनलवरती. तर बघा, भरपूर जण मला विचारायचे की तुम्ही मुंबई जिल्हा पोलीस सोडून ठाणे ग्रामीणला चालक का जॉईनिंग घेतली. आता भरपूर जण मला मेसेज करायचे, कमेंट करायचे की तुम्ही का इकडे ड्रायव्हरला जॉईनिंग घेतली. तर आज मला वेळ भेटलाय तर मी आज तुम्हाला सांगते की त्याचं रिझन काय ते. भरती करणाऱ्या मुलांच्या डोक्यात फक्त एकच असतं की मला पहिली नोकरी लागू दे, ती भले SRPF ला लागू दे, चालकला लागू दे किंवा जिल्हा पोलीसला लागू दे. जशी तुमची कंडिशन होती तशीच माझी पण कंडिशन होती, त्याच्यामुळे मग मी जिल्हा पोलीस बरोबर चालकला देखील फॉर्म टाकला होता. तसंच मी देवाकडे फक्त एकच प्रार्थना करायची की मला काही झालं तरी नोकरी लागू दे, त्याच्यामुळे मी फॉर्म टाकला होता. तुम्हाला जशी गरज होती तशीच मला पण देखील लई गरज होती नोकरीची. बघा, आपण काय करतो, पहिल्यांदा जागा कुठं किती आहे, त्याच्यात आपल्या कास्टला किती जागा आहे. मी पण तेच केलं की जागा कुठं जास्त आहे. तर माझ्या भरतीच्या वेळेस मुंबईला सगळ्यात जास्त जागा होत्या 7000. इथून मागं 7000ची नुसती भरती व्हायची आणि माझ्या वेळेस 7000 जागा नुसत्या मुंबईलाच होत्या. तर मग मला माहित होतं मी जो विचार करणार तोच बाकीचे पण विचार करणार, अख्खा महाराष्ट्र तिथंच तुटून पडणार होता. तर मी मग माझा एक हातचा म्हणून मुंबईला फॉर्म टाकून दिला होता, कारण मला माझ्या ग्राउंडवर विश्वास होता की माझं ग्राउंड टॉपरच्या पोरांमध्ये बसणार. त्यामुळे मी पण तसंच केलं. पहिलं जागांचं ॲनालिसिस केलं, पहिलीच भरती होती, जास्त काही माहीत नव्हतं. मग मी रोशन भाऊला विचारलं, श्रीकांत सरांना विचारलं, शिंदे सरांना विचारलं आणि त्याच्यानंतर मग नितीन सरांना विचारलं. चालकला मला म्हणजे फॉर्म भरायची इच्छा नव्हती, पण नितीन सर बोलले की तू एकदा भर, नाही व्हायचं ना तुला भरती, भरती झाल्यावर राजीनामा दे, पण मी म्हणतो म्हणून एक फॉर्म टाक चालकला. कारण ते मला म्हणायचे की 18,000 जागांची भरती, 4 जागांमध्ये कोण रिस्क घेईल, मला समजून सांगायचे, पण मी काय ऐकत नव्हते. ते मला बोलले मग एक काम कर, तुझे डॉक्युमेंट मला दे, मी तुझा फॉर्म भरतो आणि जर झालं सिलेक्शन, तुला नाही करायचं, नाही चालक म्हणून राहायचं तर मग राजीनामा देऊन टाक. असं करत करत मी जिल्हे पण निवडले आणि चालकसाठी फक्त एकच फॉर्म टाकला होता मी. त्याच्यानंतर मग माझा एका मार्काने नवी मुंबईचा रिझल्ट गेला, 120चं मेरिट लागलं होतं आणि 119 पडले होते मला. असं करत करत मुंबईचा ग्राउंड पण झाला, पेपर झाला आणि रिझल्ट पण लागला. मुंबई जिल्हा पोलीसला पण सिलेक्शन झालं आणि ठाणे ग्रामीणला चालकला पण सिलेक्शन झालं. आता दोन दोन ठिकाणी सिलेक्शन झालं. चायला मग आता मुंबई जिल्हा पोलीसला सिलेक्शन घ्यायचं की ठाणे ग्रामीणला सिलेक्शन घ्यायचं, माझ्या पण डोक्यात टुपा पेटायला लागल्या. मग मी काय केलं, भरपूर जणांना विचारलं, सरांना विचारलं, जे जुने विद्यार्थी त्यांना विचारले की आता मी काय करू. मग मी काय केलं, भरपूर जणांसोबत चर्चा केली, मुंबई जिल्हा पोलीसला सिलेक्शन घ्यावा का ठाणे ग्रामीण चालकला सिलेक्शन घ्यावा. तर बघा, सगळ्यांचा विचार लक्षात घेता मी पण विचार केला, पगार किती पडायचा आहे, 30-35 हजार पडेल आणि मुंबई कसं सिटी, मग तिकडे 35, 36, 38 पर्यंत पडेल. काय जो पडायचा तो पडेल, समजा 35 पडेल किंवा 40 पडेल. पण सिलेक्शन जेव्हा दोन ठिकाणी होतं तेव्हा मात्र माणसाची मानसिकता नक्की बदलती. तसंच माझी देखील मानसिकता बदलली आणि मुंबईच्या 1 BHK फ्लॅटचे भाडं तुम्हाला माहितीच असेल, 25 ते 30 हजाराच्या पुढंच आणि डिपॉझिट 40 ते 50 हजार. पगार जर 35-40 हजार रुपये आणि जर रूमचं भाडं जर 25,000 रुपये गेलं तर मग राहिलं काय शिल्लक खाली, तर खायचं काय आणि सेव्हिंग काय करायची. तसं नाही, मी काही तुमची मानसिकता खराब नाही करत आहे, पण भरपूर जण जे मुंबईला नोकरी करतात ना, कोण आटगावला राहतं, आसनगाव, वासिंद, कोणी कोणी कल्याणवरून अपडाऊन करतं. एक उदाहरण म्हणून सांगते, आता 9ला ड्युटीला जायचे, 6ला उठून डबा केला, 7ला स्टेशनला गेले, तिथून ड्युटीला पोहोचले. समजा 9 ते 9 ड्युटी आहे असं पकडा की सकाळी 9 ते रात्री 9, 12 तासाची ड्युटी आहे. आता CST वरून संध्याकाळी 9 यायला इकडं कसारा साईडला जायला गर्दी लय असते. आता तुम्ही जेव्हा भरतीला आले असेल तेव्हा तुम्हाला नक्की अनुभव आला असेल. समजा 9 वाजता ड्युटी संपली, आता 9 वाजता ड्युटी संपल्यानंतर परत कल्याणला जायचंय. 9 वाजता ट्रेनमध्ये बसल्यावरती कल्याणला यायला तुम्ही स्लो गाडीने किंवा फास्ट गाडीने 2 तास पकडा. आता 9 ते 10 आणि 10 ते 11, कल्याणला यायला किती 11 वाजणार. आता कल्याण स्टेशनला उतरल्यावर तिथून परत रूमला जायला 10 मिनिटं, तिथून गेल्यावरती हातपाय तोंड धुवायचं, परत जेवण बनवायचं आणि जेवण बनवून झालं खायचं काय 12 वाजता, 12 वाजले, जेवण बिवण झालं, फोन बघितला, झाली एक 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 रील बघायला सुरुवात झाली. 12 वाजले, 12:15 वाजले, 12:30 वाजले, 12:45 वाजला, 1 वाजला, झोपले. परत सकाळी 6चा गजर वाजला, परत डबा बिबा करून आवरून कल्याण स्टेशनला 7 वाजता ट्रेन पकडली, 9 वाजता परत CST ला. कल्याणवरून CST ला जायला 2 तास, तिकडून परत यायला कल्याणला 2 तास, झाले किती 4 तास. त्याच्यानंतर ड्युटी किती तासांची असती 12, 12 आणि 4 किती झाले 16 तास झाले. त्याच्यानंतर आता सकाळी उठून आवरायला 1 तास लागतो डबा करायला, तो एक झाला, 16 आणि 1 किती 17. परत संध्याकाळी आल्यानंतर आवरायला जेवण वगैरे करायला तो 1 तास, 17 आणि 1 किती झाले 18, 18 तास 24 तासामध्ये संपले. आता शिल्लक किती राहिले 6 तास. तर तुम्हाला मी हे जे चक्र सांगितलं ना, हे माझं त्या टायमाला डोक्यात फिरायचं. 24 तासातले 18 तास गेलेच, राहिले 6 तास. 6 तासात करणार काय? तुमच्यासाठी रील कधी बनवणार मी, फिरणार कधी, माझ्यासाठी स्वतःसाठी वेळ कधी करणार, वर्कआउट कधी करणार, जिम कधी करणार मी? मग जरा मला मुंबईची भीतीच वाटायला लागली. आणि मुंबईचा भाजीपाला तर तुम्हाला माहितीच आहे, आपण शेतात जेव्हा फ्लावर कोबी काढतो ते पॅक होतं, त्याच्यानंतर गाडीवाला येतो तो घेऊन जातो, त्याच्यानंतर मोठी गाडी भरती, मोठी गाडी भरल्यानंतर ती मार्केटला जाते, परत मग मार्केटवरून तो भाजीपाला मुंबईला येतो, मार्केटमधून तो डिस्ट्रीब्यूट होणार, त्याच्यानंतर मग भाजीवाले ते घेणार, गाड्यावाले घेणार, त्याच्यानंतर आपण खरेदी करणार, खरेदी केल्यानंतर 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवणार, मग ती काढणार, मग तो आपण भाजी करणार. आता तो कापला काढला कधी, तो आपल्यापर्यंत आला कधी, आपण फ्रीजमध्ये ठेवला, त्याच्यानंतर त्याची भाजी गेली, त्याचा जो कस असतो ना तो भेटत नाही आपल्याला. त्याचं कंपॅरिझन जर आपण गावाकडे केलं, वावरातून भाजी काढली, ती संध्याकाळी केली आणि ती खाली, तर त्याचा कस पूर्ण जो आहे ना तो आपल्याला भेटतो. सगळं चक्र आहे ना त्या टायमाला सगळं डोक्यात फिरायचं. आता पगारातले जे पैसे आहेत बऱ्यापैकी रूम भाड्याला जाणार, दुसरी गोष्ट अर्धी जिंदगी प्रवासात जाणार, आणि तिसरं म्हणजे जो भाजीपाला आहे ना तो कसदार भेटणार नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करून मुंबईला रामराम केला आणि ठाणे ग्रामीण चालकला जॉईनिंग घेतली. चालक म्हणजे काही कमी नाहीये. आता भरपूर जणांना असं वाटतं का चालक म्हणजे काय कमीपणा वाटतो. खास त्यांच्या माहिती करता सांगते, नीट लक्ष देऊन ऐका. ज्या वेळेला आपण गाडी चालवतो ना तेव्हा मागे मोठे अधिकारी बसलेले असतात, कुठं काय होणार आहे आणि आता याच्यानंतर कुठं जायचंय, घटनास्थळी कुठं जायचंय हे सगळ्यात आधी चालकाला माहीत असतं. तर मी तुमच्यासाठी सांगते की चालक हे पद काही वाईट नाही. चालक आणि जनरल, चालक पण पोलीसच आहे आणि जनरलवाले पण पोलीसच आहे, ते काही वेगळं नाहीये. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, ज्याच्या घरी फोर व्हीलर गाडी बिडी आहे, बंगला बिंगला आहे टकाटक आईस, तो पोरगा किंवा ती पोरगी भरती करतीये असं माझ्या तरी अजून बघण्यात नाहीये. मी स्वतः चालक आहे, शेतकरी कुटुंबातील आहे, माझ्या देखील घरात अजून फोर व्हीलर गाडी नाहीये. 15-15, 20-20 लाखाच्या हायफाय AC गाड्या कोण देणार आहे भाऊ आपल्याला चालवायला? पगारही भेटतो, ACची गार हवाही खायला भेटती. माझ्या घरात तरी अजून AC नाही. आपले आई वडील जर आपण चार चौघांमध्ये गेले तर एक त्यांना मान सन्मान भेटतो की हा यांची पोरगी, यांचा पोरगा पोलीस आहे. तर बघा हे सर्व काही अशा प्रकारे आहे. चालक देखील चांगले, जिल्हा पोलीस पण चांगले, बँड्समन पण चांगले, SRPF पण चांगले. आणि समजा जर कुठे काही चुकत असेल माझं, काही अडथळा येत असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, ते आपण पुढच्या वेळेस नक्की सुधारायचा प्रयत्न करू. आणि आता मला वाटतं इथं हा व्हिडिओ संपू, मला पण कामावर जायचंय. बाय. व्हिडिओ आवडल्यावर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.